नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. शीळ थांबली. मला नीला माझ्या मिठीत थरथरताना जाणवली. बघू नकोस, ठीक आहे, मी तिला म्हणालो. वळू नकोस. आम्ही असे उभे होतो की तिचं तोंड परत हॉलच्या दिशेला होतं आणि माझं तोंड खिडकीकडे. माझे डोळे अजूनही बंद होते. तिने माझ्या खांद्यावर मान ठेवून होकारार्थी मान हलवली असं मला वाटलं. मी नीलाला न धरलेल्या हाताने पुढे करून हर्षदला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. माझा हात त्याच्या हाताला लागला. तो नीलापेक्षा जास्त थरथरत होता. हर्षद, मी विचारलं. शांतता. मी त्याच्या पलीकडे हात घालून हळुवारपणे खिडकी चाचपली. डोळे अजूनही घट्ट बंद होते. काच माझ्या बोटांना थंड लागली. वर्षाच्या त्यावेळेसाठी ती असायला पाहिजे होती त्यापेक्षा जास्त थंड. मी माझा हात खिडकीवर सरकवला, दाराच्या दोरीच्या शोधात. जसजसा मी वर पोहोचत होतो तसतशी काच गरम होऊ लागली आणि माझ्या बोटांमध्ये एक मंद कंप जाणवलं जाणवला. खिडकीच्या पलीकडे काय असू शकतं याबद्दल विचार न करण्याचा मी प्रयत्न केला. शेवटी मला दोरी सापडली आणि मी ती खेचून दार बंद केलं. मी डोळे उघडले. स्वयंपाकघरातून येणाऱ्या मंद प्रकाशात मी हर्षदला पाहू शकत होतो. फिकट आणि लहान झालेला. आता बंद असलेल्या खिडकीकडे पाहत होता. हर्षद, मी पुन्हा विचारलं. तो माझ्याकडे वळला आणि किंचाळला. सगळीकडे हालचालींचा कल्लोळ माजला. हॉलमध्ये मग दिवाणखान्यात दिवे लागले. माझ्या आईवडिलांच्या पावलांचा लाकडी जमिनीवरचा धड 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 आवाज माझ्या कानावर आला. मी त्यांच्याकडे वळून पाहिलं नाही. माझे डोळे हर्षदवर खिळले होते. तो फिकट पडला होता. त्याने इतक्या जोरात ओठ चावला की त्याच्या हनुवटीवरून रक्ताची एक रेष वाहत होती आणि त्याने कपड्यातच लघवी केली होती. काय झालं? माझ्या बाबांनी माझ्या मागून विचारलं. मी कसाबसा हर्षदवर नजर हटवून मागे पाहिलं.
त्याने पाहिलं. मी माझ्या बाबांना याआधी कधीही घाबरलेलं पाहिलं नव्हतं, पण त्या रात्री मी ते पाहिलं. त्या क्षणी एक जुनं कुरूप भय त्यांच्या चेहऱ्यावर कोरलेलं होतं, एका पालकाची भीती. फक्त हर्षदने? त्यांनी मला तोंडीच विचारलं. मी होकारार्थी मान हलवली. माझ्या बाबांनी एक श्वास सोडला. ते इतके निश्चिंत दिसले की मला वाटलं ते आनंदाने ओरडतील. पण मग ते हर्षदकडे वळले आणि माझ्या बाबांचा चेहरा बदलला. मला आश्चर्य वाटलं की फक्त हर्षदनेच पाहिलं याबद्दल बरं वाटल्याबद्दल त्यांना वाईट वाटत असेल का? दारावर एक थाप पडली. आम्ही सगळे थिजलो. हर्षद कणला. दार उघडू नका, माझी आई म्हणाली. ती हॉलच्या दाराशी उभी होती. मला नेहमी वाटायचं की ती एक संशयखोर आहे आणि खिडक्या आणि शिळेबद्दल माझ्या बाबांचं फक्त ऐकून घेते. पण त्या रात्री आम्ही सगळेच आस्तिक झालो होतो. माझ्या लक्षात आलं की माझ्या आईवडिलांना त्या दोघांच्याही हातात बेसबॉलच्या बॅट होत्या, ज्या त्यांनी आपल्या खोलीतून घेऊन आल्या असाव्यात. पुन्हा थाप पडली, यावेळी थोडी जोरात. कृपया दार उघडू नका, हर्षद कुजबुजला. माझे बाबा त्याच्याकडे चालत गेले. त्याला घट्ट मिठी मारली. आम्ही उघडणार नाही, माझ्या बाबांनी वचन दिलं. तरीही त्यांच्या हातात बॅट होती. आज रात्री ते आत कोणीही येणार नाही. धड धड धड. यावेळी दार इतक्या जोरात वाजत होतं की ते खडखडत होतं. हर्षद पुन्हा किंचाळला आणि नीलाने माझ्या गळ्याभोवती हाताने घट्ट मिठी मारली. माझी आई आमच्या जवळ आली आणि आमच्या शेजारी गुडघे टेकून बसली. मला आणि माझ्या बहिणीला जवळ घेतलं. धड धड धड. पोलिसांना बोलवा, माझी आई माझ्या बाबांना कुजबुजली. दार वाजायचं लगेच थांबलं. माझ्या बाबांनी त्यांच्या खांद्यावरून आमच्याकडे पाहिलं. तुला वाटतं का? त्यांचं बोलणं पुन्हा सुरू झालेल्या उन्मादी थापेने तोडलं गेलं, जी नंतर एका शांत टक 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 मध्ये बदलली. पोलीस, दाराच्या पलीकडून कोणीतरी म्हटलं. बाहेरचा आवाज अगदी माझ्या आईसारखा होता, जणू एखादा पोपट तिचे शब्द परत बोलत होता. पोलीस, बोलवा पोलिसांना. टक टक टक, पोलीस. माझ्या आईने आम्हाला अजून जवळ ओढलं. Police, police, police.
कृपया थांबा, मी तिला कुजबुजताना ऐकलं. मला नाही वाटत त्यांना बोलवून काही मदत होईल, माझे बाबा म्हणाले. तेच दारावर आहेत हे आपल्याला कसं कळणार? दार वाजवणं आधीपेक्षा जास्त जोरात, अजून जोरात चालू झालं. दार हादरलं, मग ते थांबलं. एक लांब क्षणानंतर मला पुन्हा दार वाजवण्याचा आवाज ऐकू आला, पण तो आता आमच्या मागच्या दारावरून येत होता. आम्ही सगळे एकत्र मागच्या दाराकडे वळलो, पण दार वाजवणं लगेच पुढच्या दारावर परत आलं. पुढून मागे, मागून पुढे, जोरात, मग हळू, मग पुन्हा जोरात. अचानक तो आवाज दोन्ही दारांमधून एकाच वेळी येऊ लागला. मोठे हतोड्यासारखे जड प्रहार. मग काहीतरी घरातल्या सगळ्या खिडक्यांवर, मग भिंतींवर आपटू लागलं. असं वाटत होतं की आम्ही एका ढोलाच्या आत राहत आहोत आणि डझनभर लोक एकाच वेळी तो वाजवण्याचा प्रयत्न करत आहेत. किंवा आम्ही एक कासव होतो आणि कोणीतरी आम्हाला आमच्या कवचातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतं. थांबा, हर्षद ओरडला. दार वाजणं थांबलं. मी मी सांगणार नाही, हर्षद म्हणाला दाराकडे पाहत. मी वचन देतो की मी कोणालाच सांगणार नाही की मी काय पाहिलंय. फक्त इथनं कृपया निघून जा, मला एकटं सोडा. आम्ही जवळजवळ एक मिनिट वाट पाहिली. मग आम्ही ते ऐकलं. एक मंद टक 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 त्या खिडकीतून येत होतं, ज्यातून हर्षदने काही वेळापूर्वी ते पाहिलं होतं. हर्षद रडू लागला, जसा एखादा कैदी आपल्या कोठडीबाहेर फाशीचा स्तंभ बघताना रडतो तसा तो हुंदके देऊन रडत होता. माझ्या बाबांनी त्याला धरलं. त्याचे केस कुरवाळले, पण त्याला कधीच खोटं सांगितलं नाही. त्याला कधीच सांगितलं नाही की सर्व काही ठीक होईल. खिडकीवरचे ते टकटक करणं रात्रभर चालू राहिलं. आम्ही दिवाणखान्यात एकत्र जमून बसलो होतो. किती वेळ माहीत नाही. अखेरीस माझ्या आईने आम्हाला मुलांना माझ्या खोलीत नेण्याचा प्रयत्न केला, तर माझे बाबा दारावर लक्ष ठेवण्यासाठी थांबले. पण आम्ही माझ्या खोलीत गेल्यावर लगेचच दार वाजवणं परत आलं, इतकं जोरात की त्याकडे दुर्लक्ष करणं अशक्य होतं. मला तर भीती वाटत होती की दार ते सहन करूच शकणार नाही. आम्ही दिवाणखान्यात परत गेलो. फक्त खिडकीवरचं ते टक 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 शिल्लक राहिलं. त्या रात्री आमच्यापैकी कोणीही झोपलं नाही. सकाळी सातच्या सुमारास ते टकटक करणं थांबलं. इथे सूर्य उगवण्याची तीच वेळ आहे.
आम्ही आणखी दोन तास थांबलो आणि मग माझ्या बाबांनी एका खिडकीचं दार उघडलं. त्यांनी आधी आम्हा सगळ्यांना माझ्या आई-वडिलांच्या खोलीत परत जायला लावलं. मी त्यांना दार उघडताना ऐकलं आणि मग ते परत आत आले. ठीक आहे, ते आम्हाला म्हणाले, ते संपलंय. हर्षदचे आई-वडील दुपारच्या जेवणाच्या सुमारास परत आले. माझे आई-वडील हर्षदला त्याच्या घरी घेऊन गेले आणि ते सर्व बऱ्याच वेळासाठी आत गेले. मी आणि नीला खिडकीतून पाहत होतो. ती दिवसभर माझ्यासोबतच होती, माझ्या बाजूला. कधीकधी माझा हात घट्ट धरून बसत होती. जेव्हा माझे आई-वडील परत आले तेव्हा ते गंभीर दिसत होते. पण त्यांनी हर्षदच्या कुटुंबाला काय सांगितलंय हे आम्हाला सांगितलंच नाही. तो रविवार होता म्हणून आम्ही सगळ्यांनी दिवस एकत्र घालवला, पिझ्झा मागवला आणि चित्रपट पाहिले. त्या रात्री आम्ही सर्वजण माझ्या खोलीत झोपलो. नीला आणि माझी आई माझ्यासोबत पलंगावर, माझे बाबा त्यांनी ओढून आणलेल्या खुर्चीत. त्या रात्री किंवा त्यानंतर कधीही आमचं दार वाजलं नाही. त्या आठवड्याच्या उर्वरित काळात आम्ही हर्षद किंवा त्याच्या आईवडिलांना फारसं पाहिलं नाही. पण गुरुवारपर्यंत त्यांच्या दारात एक सामान सुमानाचा ट्रक उभा होता. शाळा सुटल्यानंतर दुपारभर मी आणि नीला त्यांना सामान भरताना पाहत होतो. जी गोष्ट माझ्या मनात घर करून राहिली आहे ती म्हणजे हर्षद आणि त्याचे आई-वडील किती थकलेले दिसत होते. तिघांच्याही चेहऱ्यावर तोच फिकटपणा, गंभीर तोंडवळा आणि तेजहीन डोळे. रस्त्याच्या पलीकडूनही मला कळत होतं की काहीतरी खूप चुकीचं घडलंय. सूर्यास्तापूर्वी हर्षद आणि त्याचे कुटुंब निघून गेले होते. मला आठवतंय की आम्ही राहायला आलो तेव्हा मूळ स्वागत समितीने माझ्या आई-वडिलांना काय म्हटलं होतं. शीळ घालणाऱ्याला पाहणारा प्रत्येकजण मरत नाही, पण जे जगतात त्यांच्यातलाही जीव निघून जातो आणि त्यांचं उर्वरित आयुष्य दुर्दैवाने भरलेलं असतं. लाखो छोटी दुःख. मला वाटतं हर्षदच्या आई-वडिलांनीही पाहिलं असावं. एकतर त्यांना विश्वास नसेल तर त्याला धीर देण्यासाठी, किंवा जर त्यांना विश्वास असेल तर ते ओझं वाटून घेण्यासाठी. मी कधीकधी नीलाकडे पाहतो, आनंदी, लहान आणि जिवंत, आणि मला आश्चर्य वाटतं की जर मी थोडा हळू असतो, जर तिने त्या रात्री खिडकीबाहेर पाहिलं असतं.
तर मी सुद्धा पाहिलं असतं का? तिला धीर देण्यासाठी, ते ओझं वाटून घेण्यासाठी. मला आनंद आहे की मला हे शोधून काढावं लागणार नाही. आम्ही अजूनही त्याच घरात, त्याच परिसरात राहतो. आम्ही अजूनही आमच्या शीळ घालणाऱ्याला दर रात्री जाताना ऐकतो. इथले आशीर्वाद, नशीब, चांगल्या गोष्टी सोडून जाण्यासाठी खूपच चांगल्या आहेत. पण आम्ही सावध असतो. आम्ही आता मित्रांना रात्री मुक्कामासाठी बोलवत नाही. आणि माझे बाबा खिडक्यांच्या दारांची किल्ली खूप खूप चांगली लपवून ठेवतात. असं नाही की मी शोधायला गेलोय. कधीकधी काही गोष्टी शोधण्याची गरजच नसते.